आणि आता थेट जाणार आहोत, नाना पटोले बोलतायत तिथे.
सकाळीच म्हणाले, त्यांनी घोषणा केली पूर्णपणे की कोकण पदवीधरमधून ठाकरे गट माघारी घेतोय, मात्र नाशिकमधून काँग्रेस माघार घेणार आहे असं.
तर संजय राऊत काय बोलले मला माहिती नाही, पण मी तुम्हाला 3 वाजतापर्यंत पिक्चर क्लिअर होईल एवढंच सांगतो.
आणि मुंबईमधल्या जागेच्या संदर्भात काय भूमिका आहे? कारण की आपण कपिल पाटील यांच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे, तिकडून अजून स्पष्टता येत नाही आहे.
नाही, आम्ही अजून मी तुम्हाला सांगितलं की आमची चर्चा चालू आहे आणि म्हणून आम्ही 3 वाजेपर्यंतचा वेळ आम्हाला द्या. 3 वाजेपर्यंत सगळं पिक्चर क्लिअर होईल, कारण की कपिल पाटील हे सुद्धा आमचे सहयोगी राहिलेले आहेत. त्यामुळे आमचा प्रयत्न आहे की कपिल पाटलाच्या उमेदवारांना इथं मदत व्हावी असा आमचा एक प्रयत्न आहे. म्हणून तुम्हाला 3 वाजेपर्यंत हा सगळं पिक्चर क्लिअर होईल अशीच भूमिका मी मांडलेली आहे.
तुमचं दूरध्वनीवर झालं का? कारण काल तुम्ही म्हटलात की बोलणं नाही झालं, फोन संपर्क होत नाही आहे.
आता मनाने एकमेकांना आम्ही समजून घेतलेलं आहे, त्यामुळे दूरध्वनी आता मदत नाही टाकायची, आता डायरेक्ट करायचं.
राऊत म्हणाले की रात्री चर्चा झालेली आहे आणि अंतिम निर्णय सुद्धा झालेला आहे. नाना पटोले स्वतः या चर्चेमध्ये सहभागी झालेले होते आणि त्यानंतरच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. अशी काही चर्चा झाली रात्री?
मी तुम्हाला तेच सांगायचं की 3 वाजेपर्यंत पिक्चर क्लिअर होईल आणि महाविकास आघाडी आम्ही एकत्रित लढू एवढंच तुम्हाला सांगतो.
आज संघाच्या एका मुखपत्रामध्ये स्पष्ट अजित पवारांना घेण्यावरनं खूप मोठी टीका केलेली आहे की अजित पवारांना घ्यायची काय गरज होती आणि त्याचा परिणाम सर्वत्र वाईट झालेले आहे.
संघाचं भाजप ऐकते कुठं, कशाला संघ त्यांना सल्ला देता, हा प्रश्न आता सगळ्यांच्या समोर निर्माण झालेला आहे.
सर, स्मार्ट मीटरच्या मोहीमबाबत अनेक सर्वसामान्य नागरिक विरोध करत आहे, मात्र सरकारकडून ते बसवले जात आहे. जवळपास 11,000 रुपयाचा खर्च हा स्मार्ट मीटरचा आहे.
बघा, केंद्रातल्या एका मंत्र्याचं एक कंपनी आहे आणि आदेशामुळे ते सगळं मंत्र्याचं जे जोडजंतर असतात आणि एक आहेतच त्यांचे मित्र त्यांच्या माध्यमातून, आणि म्हणून या पद्धतीचे स्मार्ट मीटर लावून सर्वसामान्य लोकांना अंधारात ठेवण्याचा जबरदस्ती प्रयत्न राज्याचं सरकार करते आहे. नवीन विद्युत प्रकल्प हे उभे करू शकले नाही आणि नवीन विद्युत प्रकल्प उभे होऊ शकले नाही. लोकांच्या गरजा जास्त वाढलेल्या आहेत, त्या पूर्ण करू शकत नाही. शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाला हे विद्युत देऊ शकत नाही आणि म्हणून स्मार्ट मीटरच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं सर्वसामान्याला अंधारात ठेवण्याचा हा प्रयत्न महाराष्ट्रातलं असंवैधानिक आणि भाजपचं सरकार करते, त्याचा आम्ही पण विरोध करतोय. विधानसभेचं अधिवेशन आहे, सरकारला आम्ही जबाब विचारणार आहे की तुम्ही ज्या पद्धतीनं मोबाईल रिचार्जची व्यवस्था ते सगळे शिकले सवारले लोक असतात, पण गरीब सामान्य माणूस, हातावर कमवणाऱ्या खाणाऱ्या माणसाला तुम्ही हे स्मार्ट मीटर लावून त्याला अंधारात ठेवण्याचं जे पाप तुम्ही करताय, या पापाचं फळ यांना भोगावंच लागणार आहे आणि महाराष्ट्रातल्या सत्तेला बाहेर जावंच लागणार आहे. असं चित्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनतेमध्ये मोठा उद्रेक या स्मार्ट मीटरच्या विरोधात आहे.
डोंबिवलीमध्ये पुन्हा ब्लास्ट झाला. याआधीही असे प्रकरण घडले होते. वारंवार अशा प्रकारचं होत असेल, सर्वसामान्य कुटुंब त्या ठिकाणी अडचणीत आहे पाहायला मिळतं.
सुपारीबाज सरकारच्या या सगळ्या पापामुळे हे सगळ्या घटना घडतात आहेत. आम्ही सांगितलं की मागची घटना झाली होती, त्या घटनेमध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या सरकारने सूचना दिलेल्या होत्या, त्याला त्या उद्योग व्यवस्थेला त्यांनी थांबवायला लावलेलं होतं. पण हे सरकार आल्यानंतर उद्योजकांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून चिरीमिरीच्या आधारावर सर्वसामान्य लोकांचा जीव धोक्यात टाकण्याचं काम हे सरकार करते आहे, हे त्याच्यातून स्पष्ट होत आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात या पद्धतीचे स्फोट होऊन हातावर कमवणाऱ्या खाणाऱ्यांचा जीव जातो आहे आणि सगळे परिवारच्या परिवार उघडे पडताना आपण पाहतो आहे. त्यामुळे या सरकारने अजून तरी या झालेल्या सगळ्या घटनेची नोंद घ्यावी आणि ज्या पद्धतीचे धोकादायक ज्या ठिकाणी उद्योग असतील ते तातडीनं बंद करून त्याला चांगलं करून हे उद्योग चालू करावे. बंद करावे म्हणजे हाकलून द्यावे असं आमचं म्हणणं नाही, पण या सरकारच्या पापामुळे आज पुणे जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात उद्योग बाहेर चालले गेलेत, अनेक उद्योग मोठ्या प्रमाणात बाहेर चाललेले आहेत आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातली औद्योगिक विकासाची गती ही संपायला लागलेली आहे, असे चित्र आपण आज महाराष्ट्रामध्ये पाहतो आहे.
जरांगे पाटील यांचं पण उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. सरकार फारसही त्यावरती.